25 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, साल 2000. त्या काळी इंटरनेट नवं नवं मार्केटमध्ये आलं होतं. वर्ल्ड वाईड वेब म्हणजेच WWW काय आहे हे जगाला समजायला सुरुवात झाली होती. त्या काळी ग्रोथ वेगानं होईल या आशेनं जगभरातल्या इन्व्हेस्टर्सनी इंटरनेटशी संबंधित शेअर्समध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. त्यामुळं अनेक स्टार्टअपचं व्हॅल्युएशन जोरात वाढलं. पण हा फक्त एक बुडबुडा होता. मार्च 2000मध्ये हा बुडबुडा फुटला आणि अमेरिकन शेअर बाजार जोरात आपटला. अनेक कंपन्यांचे शेअर्स वेगानं खाली आले. कित्येक कंपन्यांना कोट्यावधींचं नुकसान झालं. कित्येक इन्व्हेस्टरचे कोट्यावधी डॉलर्स बुडाले. या घटनेची नोंद इतिहासामध्ये dot com bubble crash अशी आहे. आता 25 वर्षानंतर पुन्हा एकदा शेअर बाजाराला असा झटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. हा झटका डॉट कॉम बबलपेक्षा प्रचंड मोठा असणार आहे. त्या एका झटक्यामुळं जगातून 35 Trillion Dollars नाहीसे होऊ शकतात असा दावा करण्यात आलाय. ही रक्कम साधीसुधी नाही, ती अमेरिकेच्या एकूण GDPपेक्षा जास्त, तर चीनच्या GDPपेक्षा जवळपास दुप्पट आहे. याचे परिणाम व्यापक असतील आणि ते जगभरामध्ये जाणवतील. पण हा दावा नेमका आहे काय, तो कुणाकडून करण्यात आलाय, जगाला 35 ट्रिलियन डॉलरचा झटका बसणार असल्याचं का बोललं जातंय, याचे परिणाम काय होऊ शकतात, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. जगाला 35 ट्रिलियन डॉलरचा झटका बसू शकतो हा दावा केलाय प्रसिद्ध अर्थतज्ञ gita gopinath यांनी. त्यांनी नुकताच the economist या मॅगझिनमध्ये एक लेख लिहिला. या लेखातून गोपीनाथ यांनी इशारा दिलाय की अमेरिकन शेअर बाजार सध्या ऑल टाइम हाय आहे, पण यामुळं एका झटक्यामध्ये 35 ट्रिलियन डॉलरचं नुकसान होऊ शकतं. ही परिस्थिती 2000 सालच्या डॉट कॉम बबलपेक्षाही गंभीर आहे. याचे परिणाम संपूर्ण जगात दिसून येतील असा दावा त्यांच्याकडून करण्यात आलाय. त्यांच्या या दाव्याची चर्चा जगभरात व्हायला लागली आहे. आता गोपीनाथ यांनी हा दावा कशाच्या आधारे केला हे जाणून घेण्याआधी gita gopinath नेमके आहेत कोण ते बघू. gita gopinath या भारतीय अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ आहेत. त्या सध्या प्रतिष्ठित हार्वर्ड विद्यापीठामध्ये अर्थशास्त्राच्या प्रोफेसर म्हणून काम करतात. gita gopinath यांची मुख्य ओळख म्हणजे त्या जानेवारी 2022 ते ऑगस्ट 2025 दरम्यान IMF म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या पहिल्या डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर होत्या. त्यापूर्वी 2019 ते 2022 दरम्यान त्यांनी IMFमध्येच चीफ इकॉनॉमिस्ट म्हणून काम पाहिलं. कोलकात्यामध्ये जन्म झालेल्या गोपीनाथ यांचा अर्थशास्त्रातला अभ्यास तगडा आहे. IMFमध्ये जॉईन होण्याआधी 2 दशकं त्यांनी हार्वर्ड विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागामध्ये काम केलंय. त्यापूर्वी त्यांनी शिकागो विद्यापीठ आणि नॅशनल ब्युरो ऑफ इकॉनॉमिक रिसर्चमध्येही काम केलंय. एकूणच काय तर गोपीनाथ यांच्यासारख्या तज्ज्ञ अर्थशास्त्रज्ञानं हा दावा केल्यानं तो गंभीरतेनं घेणं गरजेचं आहे. आता gita gopinath यांनी जगाला 35 ट्रिलियन डॉलरचा झटका बसणार असा दावा कशाच्या आधारे केलाय ते सविस्तरपणे बघू.
Gita Gopinath यांनी म्हटलंय की ट्रेड वॉरमुळे तणाव वाढलेला असताना अमेरिकन शेअर बाजार अलीकडेच काहीसा घसरला, पण तो अजूनही ऑल टाईम हाय आहे. शेअर बाजारातल्या या उत्साहाची तुलना त्यांनी .com बबलच्या आधीच्या काळाशी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की 2000 साली झालेल्या .com bubble क्रॅशच्या आधीसुद्धा इन्व्हेस्टरमध्ये अशाच प्रकारचा उत्साह दिसत होता. त्यावेळी इंटरनेट नवं नवं मार्केटमध्ये आलं होतं, त्यामुळं असा उत्साह दिसला होता. त्यावेळच्या उत्साहाचा शेवट .com क्रॅशनं झाला. आताचा उत्साह हा आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे दिसून येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यावेळी सुद्धा अशाच प्रकारचा क्रॅश झाला तर त्याचे परिणाम .com क्रॅशपेक्षा कितीतरी पट जास्त गंभीर असू शकतात, असा दावा त्यांनी केलाय. आता Gita Gopinath यांनी अशा प्रकारचा क्रॅश का होऊ शकतो याची कारणं सांगितली आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार याचा केंद्रबिंदू आहे अमेरिकन शेअर बाजारात होत असलेली मोठ्या प्रमाणातली गुंतवणूक. ही गुंतवणूक अमेरिकेसोबतच जगभरातल्या इन्व्हेस्टर्सकडून केली जाते. सध्या अमेरिकन इक्विटीजमध्ये जागतिक गुंतवणूक विक्रमी पातळीवर असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. गेल्या 15 वर्षामध्ये अमेरिकेतल्या इन्व्हेस्टरची शेअर बाजारातली गुंतवणूक प्रचंड वाढली आहे. त्याचा त्यांना फायदाही मिळाला आहे. या काळामध्ये अनेक अमेरिकन टेक कंपन्यांचा उदय झाला, त्यामुळं इन्व्हेस्टर्सना शेअरचे मजबूत रिटर्न्स मिळाले आहेत. आता फक्त अमेरिकनच नाही तर परदेशी इन्व्हेस्टर्सनाही अमेरिकन शेअर्समध्ये प्रचंड भांडवल ओतलंय. यामध्ये युरोपियन इन्व्हेस्टरचं प्रमाण मोठं आहे, त्यांना डॉलरच्या ताकदीचा फायदा होतोय. एका आकडेवारीनुसार अमेरिकन इक्विटीजमधील परकीय गुंतवणूक सध्या 20 ट्रिलियन डॉलर्सवरती पोहोचली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये ही वाढ 2.5 ट्रिलियन डॉलर्सनं झाली आहे. अमेरिकन इक्विटी मार्केट 60 ट्रिलियन डॉलर्सचं आहे. यामध्ये परदेशी इन्व्हेस्टरची गुंतवणूक 30% आसपास आहे. हे अमेरिकेच्या इतिहासातलं आत्तापर्यंतचं सर्वाधिक प्रमाण आहे. एवढंच नाही तर अमेरिकन इक्विटीजमध्ये फॉरेन इन्व्हेस्टरचा हिस्सा अमेरिकन फायनान्शियल ॲसेटच्या 61% पोहोचलाय. हे .com बबलपेक्षा 7% जास्त आहे. तर यामुळं समजा अमेरिकन बाजारपेठेमध्ये मंदी आली तर त्याचा परिणाम जगभरामध्ये बघायला मिळेल. गोपीनाथ यांनी म्हटलंय की सध्याच्या परिस्थितीतील खरी समस्या ही असंतुलित व्यापार नाही तर असंतुलित ग्रोथ ही आहे. त्यांच्या मते अमेरिकेतले शेअर सध्या इतर शेअरपेक्षा 46% महाग आहे. या किमतीला कोणताही ठोस आधार नाही. AIच्या वाढत्या प्रभावामुळे अमेरिकन शेअर्समध्ये ही तेजी दिसून येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय तर .com क्रॅशच्या आधी मार्केटमध्ये जसा बुडबुडा पाहायला मिळाला होता त्याच प्रकारचा बुडबुडा आता बघायला मिळत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. Gita Gopinath यांनी युक्तिवाद केलाय की अमेरिकन आणि परकीय इन्व्हेस्टर्स हे दोन्हीही अमेरिकन इक्विटीवरती खूप मोठ्या प्रमाणावरती अवलंबून आहेत, जे धोकादायक आहे. विशेषतः टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये ही डिपेंडन्सी प्रचंड वाढली आहे. यामुळं शेअर्सच्या किमतींमध्ये तीव्र घसरण होण्याचा परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेला बसू शकतो. याचा परिणाम म्हणजे जगाचं तब्बल 35 ट्रिलियन डॉलरचं नुकसान होऊ शकतो असा दावा त्यांच्याकडून करण्यात आलाय. आता हा आकडा कुठून आला ते बघू.
तर gita gopinath यांनी डॉट कॉम क्रॅशच्या वेळची अमेरिकन मार्केटची स्थिती आणि आत्ताची स्थिती याची तुलना केली आहे. त्यानुसार त्यांचा अंदाज आहे की आत्ताच्या क्रॅशमध्ये अमेरिकन कुटुंबांची 20 ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त संपत्ती नष्ट होऊ शकते. ही रक्कम अमेरिकन जीडीपीच्या 70% एवढी आहे. जागतिक पातळीवरतीही याचे परिणाम तितकेच गंभीर असतील. गोपीनाथ यांच्या अंदाजानुसार परदेशी गुंतवणूकदारांना 15 Trillion Dollars किंवा उर्वरित जगाच्या जीडीपीच्या 20%पेक्षा जास्त नुकसान होऊ शकतं. तुलनाच करायची झाली तर डॉट कॉम क्रॅशवेळी परकीय इन्व्हेस्टरचे जवळपास 2 Trillion Dollars बुडाले होते. आजच्या पैशामध्ये त्यांची किंमत 4 Trillion Dollars एवढी आहे. त्यावेळी उर्वरित जगाच्या जीडीपीच्या ते 10%पेक्षा कमी होतं. यावरून आत्ताचं नुकसान किती मोठं असू शकतं याचा अंदाज लावता येतो. अशा प्रकारे अमेरिकन कुटुंबांचे 20 Trillion Dollars आणि उर्वरित जगातल्या इन्व्हेस्टरचे 15 Trillion Dollars असं एकूण 35 ट्रिलियन डॉलरचं नुकसान होऊ शकतो असा अंदाज gita gopinath यांनी वर्तवलाय. gita gopinath यांच्या या दाव्यावरती जगभरातल्या तज्ज्ञांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. यावर प्रतिक्रिया देताना झोहोचे फाउंडर श्रीधर वेंबू यांनी एक्सवरती पोस्ट करत म्हटलं की मी डॉक्टर gita gopinath यांच्या दाव्याशी सहमत आहे. अमेरिकन शेअर बाजार सध्या मोठ्या बुडबुड्यामध्ये आहे. यामुळं 2008-9 सालच्या जागतिक मंदीसारखी घटना पुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढंच नाही तर IMFच्या एका रिपोर्टनंही या दाव्याची पुष्टी केली आहे. IMFनं त्यांच्या ऑक्टोबर 2025च्या ग्लोबल फायनान्शियल स्टॅबिलिटी रिपोर्टमध्ये इन्व्हेस्टर बाजारातल्या धोक्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचं म्हटलंय. एकूणच काय तर अमेरिकन शेअर बाजार सध्या ऑल टाईम हाय असला तरी ही स्थिती तेवढीच धोकादायक असल्याचं दिसतंय. हा 2000 सालच्या डॉट कॉम क्रॅशच्या आधी निर्माण झालेल्या बुडबुड्यासारखा असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं तेव्हासारखं मार्केट क्रॅश झालं तर याचा गंभीर परिणाम जगभरावरती होणार आहे. आता या धोक्यापासून वाचण्यासाठी काय करावं तर gita gopinath यांनी यावरती थेट उपाय सांगितलेला नाही. त्यांनी इन्व्हेस्टर्सना आपला सगळा पैसा एका ठिकाणी लावू नये, वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये गुंतवणूक करावी. यामुळं एकाच सेक्टरमधल्या असंतुलित ग्रोथची स्थिती दिसून येणार नाही असा सूचक इशारा दिल्याची चर्चा त्यांच्या लेखामुळे सुरू झाली आहे. पण जर असं नाही झालं तर यामुळे होणाऱ्या मार्केट क्रॅशचे परिणाम जगभरामध्ये कित्येक वर्षांपर्यंत दिसतील हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, अमेरिकन शेअर बाजारामध्ये दिसत असलेला उत्साह बुडबुडा असू शकतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.